Subscribe now and press the bell icon. Never miss an update.
नमस्कार आदरणीय पालक आणि विद्यार्थी मित्रांनो, बालाजी एज्युकेअरमध्ये आपले स्वागत आहे. विद्यार्थी मित्रांनो, बी एम एस तसेच बी एच एम एसचा जो काही कॅप राऊंड फोर आहे तो आज डिक्लेअर होणार आहे. सी ई टी सेलमार्फत शेड्यूलमध्ये थोडेफार बदल करण्यात आलेले होते. काय होते हे बदल? तसेच स्ट्रे वॅकन्सी राऊंडला आता कॅप राऊंड फोरमध्ये कन्व्हर्ट करण्यात आलेला आहे. या ठिकाणी आपण पाहू शकतो, जो काही रिवाईज शेड्यूल आहे तो देखील देण्यात आलेला होता. या शेड्यूलनुसार जी काही ऑनलाईन प्रेफरन्स फॉर्म फिलअपची प्रोसेस आहे ती आज सकाळी म्हणजेच सत्तावीस नोव्हेंबर सकाळी दहा वाजेपर्यंत सुरू होती व या राऊंडचे निकाल देखील आज संध्याकाळपर्यंत जाहीर होतील. ज्याही विद्यार्थ्यांना बी एम एस किंवा बी एच एम एसमध्ये प्रवेश मिळेल असे विद्यार्थी आपण पाहू शकतो अठ्ठावीस ते तीस नोव्हेंबर या दरम्यान जाऊन जेही कॉलेज त्यांना मिळेल अशा कॉलेजमध्ये प्रवेश करू शकतात. व जे काही कॅन्सलेशन आहे विदाऊट पॅनल्टी, जर तुम्हाला एखादं कॉलेज पसंत नसेल किंवा तुम्ही CAP round one, CAP round two किंवा कॅप राऊंड थ्रीपर्यंत कॉलेज जॉईन केलेला असेल तर असे विद्यार्थी तीस नोव्हेंबरपर्यंत ॲडमिशन कॅन्सल करू शकतात. व जी काही लास्ट डेट ऑफ ॲडमिशन आहे ती आहे एक डिसेंबर. अशा प्रकारे हा शेड्यूल बदलण्यात आलेला होता व या राऊंडचे निकाल आज संध्याकाळी जाहीर होतील. या राऊंडमध्ये काही नियम बदल करण्यात आलेले होते. हे जे काही बदललेले नियम होते हे तुम्ही या ठिकाणी व्हिडिओला पॉज करून पाहू शकता. हे जे काही नियम बदलण्यात आलेले आहेत त्यामुळे बी एम एसच्या कट ऑफमध्ये वाढ होण्याची शक्यता आहे. कारण आपण या ठिकाणी पाहूच शकतो की जो काही स्ट्रे वॅकन्सी राऊंड होणार होता त्या राऊंडला कॅप राऊंड फोर करण्यात आलेला आहे व या राऊंडसाठी सर्व विद्यार्थ्यांना पात्र करण्यात आलं होतं. म्हणजेच ज्या विद्यार्थ्यांना राऊंड वन, राऊंड टू किंवा राऊंड थ्रीमध्ये देखील जागा मिळाली आहे असे विद्यार्थी देखील या राऊंडमध्ये पार्टिसिपेट करू शकत होते. ज्या विद्यार्थ्यांना स्टेट कोटामध्ये कॅप राऊंड वनमध्ये, टूमध्ये किंवा थ्रीमध्ये जागा मिळाली आहे असे विद्यार्थी देखील या स्ट्रे वॅकन्सी राऊंड म्हणजेच कॅप राऊंड फोरमध्ये भाग घेऊन पुढील प्रोसेसमध्ये कंटिन्यू करू शकत होते. ज्या विद्यार्थ्यांनी रिटेन्शन दिलेली आहेत इवन ते विद्यार्थी देखील या राऊंडमध्ये ऑप्शन फॉर्म टाकण्यासाठी पात्र होते. तसेच ज्या विद्यार्थ्यांनी कॅप राऊंड थ्रीमध्ये जी काही त्यांना जागा मिळाली होती व काही कारणास्तव त्या विद्यार्थ्यांनी कॉलेज जॉईन केलं नाही व ग्रुप बीच्या काउन्सिलिंगमधून बाहेर पडलेले होते असे विद्यार्थी देखील या राऊंडसाठी चॉईस फिल करण्यासाठी पात्र ठरवण्यात आले होते.
तर या ज्या काही बदललेले नियम आहेत यामुळे बी एम एसच्या कट ऑफमध्ये थोडीफार वाढ होऊ शकते व बी एम एसचा कट ऑफ आपण सांगत होतो की दोनशे साठ दोनशे सत्तरपर्यंत येणार, तर त्याच्या शक्यता आता कमी दिसत आहेत, कारण ऐनवेळी सी ई टी सेलमार्फत हे नियम बदलण्यात आलेले आहेत व यामुळे आता ज्या विद्यार्थ्यांना कमी मार्क आहेत त्यांचं कुठेतरी नुकसान होताना दिसतंय. जर आपण एम बी बी एस व बी डी एसचा विचार केला तर त्या राऊंडचे नियम अशा प्रकारे बदलण्यात आलेले नव्हते, परंतु बी एम एसमध्ये हे नियम बदल झाल्यामुळे याचा परिणाम आता कट ऑफवर देखील होणार आहे. तर असो, काय कट ऑफ राहतो, कोणत्या विद्यार्थ्यांचे बी एम एसचे स्वप्न पूर्ण होतील ही माहिती आज संध्याकाळपर्यंत आपल्याला मिळेल. ज्याही विद्यार्थ्यांनी या राऊंडमध्ये भाग घेतलेला आहे अशा विद्यार्थ्यांना ऑल the best. आज संध्याकाळी सिलेक्शन लिस्ट आल्यानंतर मी तुम्हाला आपल्या यूट्यूब व्हिडिओमार्फत तसेच फ्री व्हॉट्सॲप ग्रुपवर अपडेट करेल. तुर्तास बालाजी एज्युकेअरसोबत कनेक्टेड राहा व या अनुषंगाने जर तुमचे काही प्रश्न असतील तर तुम्ही कमेंट सेक्शनमध्ये विचारू शकता. तोपर्यंत आपण या व्हिडिओमध्ये थांबूया. धन्यवाद.